सर्वप्रथम तर आपल्या सर्वांच्या इथे आल्याबद्दल आभार, खूप खूप धन्यवाद. आणि मी वैभव विजयकुमार ठाकूर, मी याच मतदारसंघातला आहे. 2009 पासून मी इकडे मतदान करतो आहे. माझं शिक्षण हे जे झालं आहे ते बेसिक मी post graduate in construction management आहे. आणि मी आदिवासी आहे का नाही आहे हा जो प्रश्न सगळ्यांनी उचलला आहे, हा प्रश्न खरं तर मला आनंद आहे की या ज्यांनी कोणी हा प्रश्न उचलला आहे त्यांना समाजाची काळजी आहे आणि ते लोक समाजापोटी हे जे काही प्रश्न उचलत आहे ही चांगलीच गोष्ट आहे. पण मला न विचारता किंवा काही माझ्याशी कोणीच बोललं नाही, मला काही सांगितलं नाही आणि लोक डायरेक्ट आरोप प्रत्यारोप करायला लागले. ठीक आहे, काही हरकत नाही. पण आम्ही आदिवासी आहोत, आम्ही कधीपासून आदिवासी आहोत आणि या सगळ्या गोष्टींचं सविस्तर माहिती माझे वडील श्री विजयकुमार ठाकूर आता थोडीफार देतील.
किंवा तिथे आपलं वागणं योग्य होतं.
तो जो मंच होता, मला या विषयावरती खरंच काही कमेंट करायचं नाही आणि त्यांनी जे काही केलं कदाचित त्यांच्या हिशोबाने योग्य असेल. I would say no comments.
ते असं म्हणताय का तुम्ही बोगस आहात, तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात
बरं, आम्ही बोगस आदिवासी आहोत का खरे आदिवासी आहोत याचे आमच्याकडे दाखले आहेत, पुरावे आहेत, ते आता मी तुमच्या समोर सादर करतो, त्याची कॉपी पण तुम्हाला देतो. आणि आम्ही आत्ता फक्त फायद्यांसाठी आदिवासी आहोत याचा असं आम्हाला बोललं जात आहे. पण याच्या व्यतिरिक्त की आमचे डॉक्युमेंट्स वगैरे तर आहेतच याच्यात, त्याच्या व्यतिरिक्त माझ्या आजोबांनी ठाकूर समाजासाठी जे काही केलं आणि जे काही लढाई लढले आहेत आतापर्यंत याचे देखील फोटोज आमच्याकडे आहेत. म्हणजे माझे आजोबा श्री शिवदास नामदेव ठाकूर हे ठाकूर समाजाचे पंचप्रमुख देखील होते.
I am 91 years old.
हा, तर त्याचे पण माझ्याकडे फोटोज आहेत, ते फोटोजचे पण मी पुरावे तुम्हाला देतो. आणि ज्यांनी कोणी प्रश्न उचलला तो चांगलाच उचललाय असं समाजाचा विचार नक्कीच करायला पाहिजे. पण मी 2009 पासून इथे मतदान करतोय, त्यावेळेस मला कोणी काही विचारलं नाही. आता मला जर का काही समाज कल्याण करायची इच्छा आहे, त्याच्यात जर का प्रश्न उचलले जात असतील तर काही हरकत नाही, ते समाजासाठी करतायत. पण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत आणि ते लोक काही चुकत नसतील, कारण की ते ज्येष्ठ आहेत, त्यांना या गोष्टीचा एक्सपिरियन्स माझ्यापेक्षा 100% जास्त आहे. तर मी त्यांना thank you आणि एवढंच बोलू शकतो. Thank you.
पहिले स्थानिक भूमिपुत्राचा मुद्दा घेऊन तयार होते.
बरोबर.
आता बोगस आदिवासी मुद्दा घेऊन कसं होतं?
बरोबर. <clears throat> स्थानिक भूमिपुत्रासाठी ही माझी वोटर इन्फॉर्मेशन, माझी मतदानाची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती याच्यात आहे. मी 2009 पासून इगतपुरीतूनच मतदान करतो आहे. समजा मी बोगस किंवा मी घुसखोर किंवा मी बाहेरचा असतो तर माझं वोटर ID मला शासनाने दिलं नसतं आणि मी जे काही डॉक्युमेंट दिले, मला जी काही कास्टची व्हॅलिडिटी मिळालेली आहे ती माननीय हायकोर्टाकडनं मिळालेली आहे. तर याचा अर्थ मी हायकोर्टाच्या पुढे तर काय माझ्यामध्ये तरी काही नसेल, तर जी हायकोर्टाने व्हॅलिडिटी दिली आहे त्यानुसार तरी आम्ही आदिवासी आहोत.
ते एकमेकांच्या विरोधामध्ये एक नवीन उमेदवार ज्यावेळेस मतदारसंघातून निवडून आले, ते सर्व एक झाले आणि फक्त विरोध हा विरोध कशासाठी असतो? फक्त वैयक्तिक.
साहेब, हा विरोध कशासाठी असू शकतो मला माहीत नाही, पण मी एक गोष्ट सांगतो की आता जे काही आजी माजी आमदार आहेत किंवा जे काही इच्छुक उमेदवार आहेत या लोकांनी देखील रोजगार मिळावा, त्याच्या व्यतिरिक्त महामंडळाचे जे काही योजना आहेत त्याच्याबद्दलची माहिती देणे, कर्ज आपल्याकडे काय काय उपलब्ध होऊ शकतं, जे जे प्रकल्प आहेत त्याच्याबद्दलची माहिती देऊन आता मतदारसंघाला ते लोक पण एज्युकेट करतायत. त्याच्यासाठी मला खूप खूप बरं वाटलं. म्हणजे कमीत कमी मी जे काही प्रकल्प चालू केला, मी जे सुरू केलं की बाबा फेसबुकच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्या युवा पिढीला रोजगार कसा उपलब्ध करून द्यायचा किंवा बाकी इतर जे जे काही महामंडळाचे आपल्याकडे स्कीम्स आहेत त्याचा फायदा कसा काय, आपण त्याची माहिती कसं काय आपल्या लोकांपर्यंत पोहोचवून द्यायची, हे जेव्हा मी सुरू केलं याच्यामुळे जर का ते लोक पण ते करत असतील तर मला इतका अभिमान वाटतोय की मला हेच पाहिजे की या मतदारसंघात रोजगार आणि आपल्याला जे काही सुखसोयी उपलब्ध आहेत या गोष्टींची माहिती आपल्याला आपल्या मतदारांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि आपल्या मतदारसंघाचा विकास होतोय, त्यामुळे मला बरं वाटतंय. पहिल्यांदा असं कधी होत असेल की इलेक्शन व्हायच्या आधीच विकास चालू झालेला आहे, त्याच्यामुळे thank you so much. माझं मेन विजन जे आहे ते म्हणजे रोजगार आणि शिक्षण आहे. आणि नुसतं रोजगार आणि शिक्षणच नाही तर माझी अशी इच्छा आहे की आपले जे काय प्रत्येक गाव आहे त्या प्रत्येक गावात एक छोटी संघटना स्थापित करून त्या गावातल्या 5 ते 10 तरुणांची टीम बनवून प्रत्येक गावात, प्रत्येक घराघरात आपल्या महामंडळाच्या जे काही स्कीम्स आहेत, जे काही आपल्याकडे सुखसोयी उपलब्ध आहेत याची माहिती मिळवून देणे. याच्या व्यतिरिक्त फक्त आणि फक्त याची माहिती मिळवून देणे नाही तर एक सक्षम नेतृत्व तयार करणं, म्हणजे leaders always make leaders, leaders don't make followers, ही महत्वाची गोष्ट आहे. तर मला काय कार्यकर्ते किंवा फॉलोअर्स नाही हवे, तर मला माझ्याच मतदारसंघात सगळे लीडर झालेले पाहिजे. आणि यानुसार आपल्याला ग्रुमिंगचे क्लासेस, त्याच्या व्यतिरिक्त AIच्या माध्यमातून आपण काय काय शिकू शकतो, त्याच्यानंतर आपल्याकडे कृषीसाठी जे काही स्कीम्स आहेत, त्या व्यतिरिक्त बाहेरच्या काही कंपनीज आपल्याकडे यायला पाहिजे. CSRच्या माध्यमात फक्त आणि फक्त आमदार निधी नाही तर म्हणजे सरकारचा पैसा कमीत कमी वापरून किंवा जो येईल तो वापरून त्याच्या व्यतिरिक्त CSRच्या माध्यमातून आपण या मतदारसंघाचा विकास कसा घडवू शकू त्याच्या मागे माझा फोकस राहील. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे माझी अशी इच्छा आहे की आपला मतदारसंघाकडे जो पोटेन्शियल आहे तो आजपर्यंत खरं पाहायला गेलं तर पूर्णपणे वापर पण केला गेला नाही. याचा पूर्णपणे आपण ज्या दिवशी वापर करू, हा मतदारसंघ नक्कीच देशातच नाही तर जगात जाणला जाईल.